गंप्या आणि मी आणि एक नवीन माणूस आणलाय आपण, ज्याला समुद्रामध्ये गरवायचा एक्सपिरियन्स नाही असा नवीनच एक्सपिरियन्स घ्यायला एक माणूस आलाय. तो नंतर दाखवते तुमका, पाटणा येत आहे जरा.
गरीला लावायला हे बांगडे घेऊन आलो आपण. आठ बांगडे आहेत आणि एक तारली आहे.
मित्रांनो मासा लागलाय दुसरा, बघूया आता काय, पण छोटा आहे मला वाटतं. मित्रांनो ना साधारण मोठा मासा लागलाय, इलाय काय माहित नाही, पण एकदम चांगलं येतंय टाईट. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो हा व्हिडिओ पण असणार आहे फिशिंगचा. तर काय झालं माहिती आहे, गंप्या आपला जवळजवळ दीड महिना झाला असेल, जवळजवळ दोन महिने व्हायला आले असतील, पण गंप्या काय फिशिंगला आला नव्हता आणि दररोज बोलतोय आज जाऊया आज जाऊया. सो आज गंप्याला फिशिंगला घेऊन आलोय. गंप्या आणि मी आणि एक नवीन माणूस आणलाय आपण, ज्याला समुद्रामध्ये गरवायचा एक्सपिरियन्स नाही असा नवीनच एक्सपिरियन्स घ्यायला एक माणूस आलाय. तो नंतर दाखवते तुमका, पाटणा येत आहे जरा चलत चलत. तर संध्याकाळचे चार वाजलेत आणि हा बघ गंप्या खेकडा आलेला, खेकडा पण दिसलाय बघा, अडकला गंप्या खेकडा. आहे तिकडनं काढ. मोठ्या भेटला, मोठ्या सुक्यालाच चालतोय. हा आला मोठ्या खेकडा, हा बघा इथे लागलंय त्याला खालून, सोड बघूया.
ही पण नाही.
हा बघा, ह्याला हातात पकडलात ना की एकदम असा हे होतो, मेलेल्यासारखा होतो, त्याची ॲक्टिव्हिटीज गायब होते. जा पाण्यात जा, झोप तापतं कशा उन्हात ना. तर चार वाजले संध्याकाळचे आहेत आणि बेटसाठी आपण आणलाय बांगडा.
पांग
म्हाकुलच भेटला नाही मित्रांनो आपल्याला मार्केटमध्ये. तर एकच मच्छीवाल्या काकी होते त्यात, त्यांच्याकडे बांगडे होते, सो बांगडे घेतलेत. गंप्या याच्यात मासा उपसूया.
चपल्यान उपसून पण इरड झालाय. हे बघ इथं बराबर आहे, इथं उपसली.
हम्म. पाणी खूप खाली गेले आणि लोटवाई चालू झाली आता, भरती आता पाणी भरत जाईल, म्हणजे पाणी वाढत जाईल. तर या पुढे येऊया, तिकडे जाऊया आणि गरवूया. आ जाओ बॉस, देख लेंगे कुछ ना कुछ लगेगा.
गरीला लावायला हे बांगडे घेऊन आलो आपण. आठ बांगडे आहेत आणि एक तारली आहे. तर एवढे आठ बांगडे संपवायचे आपल्याला आणि घरी जायचं आहे. तर बांगडे बघता एकदम ताजे आहेत, चकचकीत ताजे आहेत, चकचकीत.
बघूया आता काय काय काढतो ते. हो आमचो नवीन माणूस हा पप्प्या, म्हणजे समुद्रावर नवीनच आणलं होते का पप्प्या? खायच्या खायच्या माशाचो एक्सपिरियन्स हा तुका?
नाही, हे पातारडे मरी.
पप्या काढीत मासो काय नाही काय टाक पप्या, इथे जाऊन टाकलं तरी चालत, फक्त घरी अडकतं जरा कडे, पुढं नेऊन टाक एकदम असो, पुढं नेऊन नको टाकू, फक्त पुढं घरी टाक, नाही तर पुढं नेऊन टाकशील.
मी जातो खाली.
आमचं कसं माणसं आमची भारी असतात. बघ पप्याने टाकली घरी इकडं, पप्या मासो काढीतच काढीत, माका माहिती आहे तो काढीत. हो इकडं गंप्या आहे, गंप्या बऱ्याच दिवसांनी मासो काढीत का माहित नाही, गंप्या काढ हा काय हरवला लक ना तर शोध आज.
माझा लक हरवला आहे.
तर बघूया आता हा बांगडा कापला एक, घरी लावतो आणि बघतो काय लागतंय का. हा इकडे पप्या आहे, तिकडे गंप्या आहे, आणि गंप्या म्हणता सुटला सुटला, गंप्याचा मासो सुट्टा मध्ये मध्ये वाघ आग. पप्या लाईन अशी ठेवून द्यायची खालीच, ह्याच्यात ठेवून द्यायची कातळावर एका लाईनीत. मित्रांनो मासा लागलाय पण गळ खूप छोटा आहे आणि लगेचच लागलाय. अरे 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 शट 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 घरी अडकली. दोडी काढला दोडी, मस्त साईज आहे. आणि ना हुक खूपच छोटा होता, पंधरा नंबरचा हुक होता, तर भीती होती सुटेल म्हणून वाटच बघित होता वाटतं माझी. हा बघा मस्त पीस निघाला, मस्त पीस, एक नंबर. आजचा सेटअप बघताय एकदम युनिक सेटअप आहे. <laughs> तर छोटे गळ्यात हे तेरा नंबर सगळे आणि तीन हुक लावलेत, त्याच्यानंतर वेट आहे बघा. तर कसं माहिती आहे बारीक बारीक मासे ना बाईट करत राहतात ना, त्याच्यामुळे छोटा सेटअप यूज करतोय. बोललो बारीक मासेच पकडूचा टार्गेट करूया, तर मोठा मासा लागला साधारण यालाच. तर माशांची ऍक्टिव्हिटी आहे आणि छोटे मासे आपल्या गळाला लागतील आज, मोठा नसला तरी. तर मोठा गळ असला तर छोटे लागत नाही, पण छोटे पण लागतील आज. आपली छोट्या सेटअपची गरीच अडकली आणि अख्खा सेटअपच गेला. तर आता मोठी गरी यूज करूया, ही दहा नंबर गरी आहे. मित्रांनो मासा लागलाय दुसरा, बघूया आता काय, पण छोटा आहे मला वाटतं. हा बघा ब्लू लाईन ग्रुपर लागला दुसरावाला आणि एकदम मजबूत हुकअप झालाय.
दुसरा मासा लागला बाबा एकदाचा. पप्प्याक मासो लागलो हा, बघूया आता काय आहे ता. पप्प्या जोरात वडचो नाही पप्प्या मेल्या दगड इज्जतच घालवला ना पप्प्यान माझी.
ते नाही वडला.
होय वडला नव्हतो पण मासो लागलो नाही. पप्प्या जरा पकलो हा, पण पप्प्या तो कसो नवीन एक्सपिरियन्स आहे ना त्याच्यामुळे असा होय, पण वडला नव्हता पप्प्याक चांगला. वडता मारता बारीक मासा पण इथे ना बारीक बारीक मारतातच मारतात आहेत, पण छोटी गरी पाहिजे एकदम वाटतं लावायला थोड्या वेळाने. सनसेट व्हायला आलाय आणि गंप्या किती स्ट्राईक वगैरे होती की नाही लाग ना म्हणतात छ्या.
काय होते रे पण लाग ना.
आणि पप्प्याला एकदा वडला होता भारीच, पण नाही लागलो मासो. भेंडी दोन मासे पकडलेत, एक ब्लू लाईन ग्रुपर आणि एक दोडिया म्हणजे ढोमा. तर आता ना स्पॉट जरासं चेंज करूया, पुढे चाललोय थोडंसं तिकडे, तर तिकडे बघूया. आणि इकडे थोडीशी मंडळी पण आली आता फिशिंगला, तर त्यांना पण अजून स्ट्राईक नाही, पंधरा वीस मिनिटं झालीत. तर हा बघा सूर्य आता खाली जायला हा हा म्हणता ना पंधरा वीस मिनिटात. आणि बांगडे उरलेत आपल्याकडे चार आणि एक तारली, म्हणजे पाच मासे उरलेत फक्त. चार बांगड्याच्या बदल्यात दोन मासे पकडलेत. बहुत ना इन्साफ आहे ना पप्या. तर अजून काय लागो ना लागो आमका, पण पप्याक एक मासो लागो दे आई शपथ. पप्या तुका मासो एक लागलो ना बहुत मै खुश होगा. काय टाक मार मारतात मार तू खय, पण मी जरा पुढे चाललोय तिकडं. इथं स्ट्राईक असते पप्या, इथे समोर इथे इथे स्ट्राईक असते. गंप्या तू पस्तीस किलोमीटर लांब आलोस,
मी पळतो या
एक मासो काढ नको दगड परतून कुर्ले पकडून ना आईलो आपण.
नाही मासं असं त्याचा
इथं इथं मार.
आता ह्याच्यात मारा लागते.
मित्रांनो ना साधारण मोठा मासा लागलाय, ईल आहे काय माहित नाही, पण एकदम चांगलं इथं टाईट. हो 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 ईल आली ईल आली ईल आली. वाव नाही मोठी ईल आली या मित्रांनो, लयच बेकार. <laughs> ह्या जो वडी तुझा वाव नाही जोरात.
अरे ह्या तर लाग माझ्या घरी.
आईला काढली मोरी ईल मोठी जो वावच नाही.
तर ही निघाली ईल, मोरे ईल. एकदम ना ताट मारते ओढायला, असं वाटतं लय मोठा मासा लागलाय, साधारण दीड दोन किलोचा. तर हिला काढूया आणि सोडून देऊया.
पकड का या
ईल की गंप्या नाही गोबरो ब्लू लाईन, ब्लू लाईन आहे ना.
इथे राहिले की
इकडे आपण ईल काढले आणि गंप्याने काढला ब्लू लाईन ग्रुप पर. पहिला मासा काढला बाबा गंप्याने, शाबास गंप्या.
ही बघा गरीतून काढली, पण तिला सोडायला लागेल आता.
थांब जरा. खया तो
गंप्याला दुसरा परत मासा लागलाय लगेचच ब्लू लाईन ग्रुपवर. माका वाटता ह्यो स्पॉट गंप्या जो लकी होतो.
मी पण तिकडे येतोय.
दाखव वरती आण जरा इकडं.
आईच्या गावात तोंडो.
सुटला आईला गंप्याचा लक भारी होता जास्त. आय हा बघा चांगला हुकअप नाही झालेला, लगेचच सुटला येऊन. तर गंप्याला लगेचच लागला दुसरा मासा पण. तर इथे ना ऍक्टिव्हिटी आहे माशांची, झाले चार माशा.
हो मी पकडलेलं.
<laughs> पप्प्या तुका कधी लागत मासो, गंप्याक लागलो तुका एक्सपिरियन्स घेऊचो नवीन.
हो काय
तर आता ना आम्ही स्पॉट परत चेंज करतोय. तर इकडे ना दोन मासे लगेचच काढले गंप्याने, तिसरो पकडलाच गम.
हो पकडला.
आता ना तिकडे चाललो आम्ही, त्या स्पॉटला चाललो आपल्या जुन्या स्पॉटला. तिथे ना गऱ्या खूप अटकतात, पण मासा लागायचा चान्स असतो तिथे मोठावाला साधारण, पण गऱ्या खूप अटकतात. तरी पण रिस्क घेऊया आणि तिकडे जाऊया.
हो पण मीच काढले हो बघ.
पप्या काय करतस काय, सगळं हातानंच पकडतस.
आता ना हे बघ इथून काय
तर चार मासे भेटले, चला. आणि या पिशवी सगळे दगड आहेत आपले. तर आता ना परत इथे वर जायचं आहे आपल्याला, तिथे वाटेने, आणि नंतर मग तिकडे जाऊ, म्हणजे गाडी तिकडे नेऊन लावू. चला चला. ह्या स्पॉटला ईल पण काढली मोठी. वाव नाही, मला वाटलं मित्रांनो मासा मोठाच काढला मी, दोन एक किलोचा वाटतं. एवढी ती एकदम टाईट येत होती ओढायला. <laughs> बघतो तर येईल.
मासो यो को पूजेचा जेवण पण आला.
<laughs>
मरू दे मला, माझ आता वाटतं की लस आलाय माझा.
आणि वाघा पप्याक लागला जो वाव नाही गरम हो काय आता खडपात ना चालून. तर हा आपला स्पॉट, इकडे आपण अगोदर यायचो खूप वेळा गरवायला. इकडे गऱ्या अटकतात, पण पाणी मस्त आहे बघा, इकडे जास्त लाटा वगैरे नाही मारत. एक नंबर. आपण तिकडे होतो, तिकडून इकडे आलो आता. तर हा ट्रॉलर आहे समोर,
अरे बाबा ये भारी ये.
गेलो कळत नाही पण हाय हाय मासो आहे. छोटा मासा लागला एक, काय आहे माहित नाही. ब्लू लाईन ग्रुपर, एकदम छोटा ब्लू लाईन ग्रुपर लागला, तो कळत पण नव्हता येतोय की नाही ते. हा बघा
पिंगाल्यासारखं.
इकडे गंप्याला पण ब्लू लाईन ग्रुपर लागला वाटतं, होय ना? तो बघा ब्लू लाईन ग्रुपर काढला नाही, माझ्यापेक्षा ह्याच्यापेक्षा लहान काढला ना वाघा काय. आणि आणि ह्याची गरी बघता ही बघा पूर्ण कल्ल्यातून बाहेर आली ही बघा.
तर मित्रांनो आपला बेट सगळा खतम झाला, म्हणजे आठच बांगडे होते ते गरवून गरवून संपले आता. तर इकडे बघा मासे किती पकडले आपण, सहा पकडले वाटतं. हा बघा, हा एक ब्लू लाईन ग्रुपर, हा एक, हा दोडी म्हणजे ढोमा, आणि हे ब्लू लाईन ग्रुपर इकडे एक आहे. म्हणजे सहा पाच ब्लू लाईन ग्रुपर भेटले गोबरे आणि एक ढोमा भेटला. आणि हा गंप्याने पकडला एक नवीन पेशीचा मासा, तो असाच ठेवलाय, त्याला सोडून देऊया. जिवंत आहे ते, हा बघा जिवंत एकदम चांगला, त्याला सोडून देऊया. गंप्या कसलो पण मासो पकडत असतो, डेंजरस.
लागलो घरी तर काय करणार?
तर हा सोडून देऊया, ह्याला रिलीज करूया. कसला मासा माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा. जाओ.